नमस्कार, PHALTAN EXPRESS मध्ये आपलं स्वागत आहे. राजे गटाला फलटणमध्ये एक जोरदार धक्का बसलेला आहे. जाधववाडी, तालुका फलटण येथील माजी सरपंच मनीष जाधव यांनी आपल्या ग्रामपंचायत सदस्यांसह भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. त्यांनी आपल्या सोबत असणारे ग्रामपंचायत सदस्य व जाधववाडी येथील कार्यकर्त्यांना सोबत घेऊन माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. नगरपालिकेचे इलेक्शन होण्या अगोदरच त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. या निवडणुकीनंतर जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका लागणार असून त्या पार्श्वभूमीवरती त्यांनी हा प्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये केलेला आहे. धन्यवाद. आमचा चॅनेल नवीन जे पाहत आहेत त्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.